गेल्या दोन वर्षात कोरोनामुळे कित्येक घरे बेघर झाली. अशावेळी संपूर्ण भारतभर अनेक युवा पिढी आपल्या जीवाची पर्वा न करता गोरगरिबांना धान्य पोहोचवणे व त्यांना रोज सकाळी व सायंकाळी जेवण देणे, रुग्णसेवा देणे असे मोठमोठे उपक्रम युवा पिढी यांनी केले आहे. त्यापैकी एक शिरसगाव बंड येथील युवा पिढीने सेवा दिली आहे. त्यांचा कुठेतरी सत्कार झाला पाहिजे म्हणून आकाश देशमुख व अनुप देशमुख या दोन भावांनी आपल्या आईचा वाढदिवस न करता त्या पैशाने जे कोरोना योद्धा आहेत त्यांचा सत्कार झाला पाहिजे म्हणून त्यांनी चांदूर बाजार येथील कोरोना योद्ध्यांचा सत्कार केला. यावेळी प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते फोटोचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित शिरसगाव बंड येथील सरपंचा शिल्पा इंगळे, उपसरपंच मनीष एकलावे, तलाठी अर्डक, राजेंद्र सावळे, बाळासाहेब वाकोडे, विशाल भेले, आशिष झटाले, मुस्तकीर खान, विनोद वैद्य, सतीश गोमकाडे, रंगराव मानापुरे, नंदा वाकोडे, पायल रावडे, सुमित हरकुट, मदन भाटे, सुयोग गोरले आदी सर्व मान्यवर उपस्थित होते. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.